दिवाळी सण जवळ आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर नागपूर पोलिसांनी सुरक्षेची कडी घट्ट केली आहे. शहरातील प्रमुख व्यापारी आणि गर्दीच्या भागांपैकी एक असलेल्या इटवारी बाजाराचा पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांनी प्रत्यक्ष पाहणी दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि वाहतूक सुरळीतेसाठी आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत.
आगामी दिवाळी सण लक्षात घेता नागपूर शहरात सुरक्षेची काटेकोर व्यवस्था करण्यात येत आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांनी परिमंडल क्रमांक 3 अंतर्गत येणाऱ्या तहसील पोलीस ठाणे हद्दीतील इटवारी मार्केटचा दौरा केला. दिवाळीच्या काळात इटवारी बाजारात विशेषतः सराफा विभागात मोठी गर्दी होत असल्याने वाहतूक कोंडी आणि सुरक्षेच्या अडचणी वाढतात. त्यामुळे कोणतीही अप्रिय घटना घडू नये म्हणून पोलीस आयुक्तांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. यापूर्वी डॉक्टर सिंगल यांनी सराफा व्यापाऱ्यांसोबत एक बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी बाजारातील सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना, CCTV निरीक्षण, पोलीस गस्त वाढविणे आणि भीड व्यवस्थापन याबाबत सविस्तर चर्चा केली. पोलीस आयुक्तांनी व्यापाऱ्यांना दिवाळीच्या काळात सतर्क राहण्याचे आणि संशयास्पद हालचाली लगेच पोलिसांना कळविण्याचे आवाहन केले. या पाहणी दौऱ्यात अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, DB पथक, दुर्गा मार्शल, बीट मार्शल तसेच अन्य अधिकारी सहभागी झाले होते. हा उपक्रम नागपूर पोलिसांकडून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सुरक्षित, शांत आणि सुव्यवस्था खरेदी वातावरण देण्यासाठी राबविण्यात आले होते.
दिवाळीच्या गर्दीत नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करणे आवश्यक आहे. सतर्कता आणि शिस्तीनेच आपण सण साजरा करू शकतो. नागपूर पोलिसांनी घेतलेली ही काळजी नागरिकांच्या सुरक्षेला निश्चितच अधिक बळ देणारी ठरेल.